नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी बनारसी ऑल ओव्हर फॅन्सी डिझाईनची साडी घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये ट्रॅडिशनल पैठणी ट्रॅडिशनल साडीचा पदर दिला आहे पैठणीचा आणि हिची जी बॉर्डर आहे ती बनारसी लुक दिली आहे. बॉडी पण बनारसची आहे, बनारसी आणि पैठणीचं जरा मिक्सचर आहे. तर ऑल ओव्हर फॅन्सीमध्ये ही डिझाईन आपण केलेली आहे. शिवशाहीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही शिवशाहीच्या कुठल्याही ब्रांचला भेट देऊन तुम्ही साडी घेऊ शकतात, बघू शकतात. तर या साड्यामध्ये ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस दिला आहे, जे की जरीमध्ये आहे. बाकी पूर्ण साडीवर मीनाचं बॉर्डर आहे, मीना बॉर्डर. डिझाईन मस्त अशी आणि पूर्ण साडीमध्ये भरगच्च अशी डिझाईन दिली आहे. त्याचमध्ये आपण प्रकार बघू, कलरही भरपूर मिळून जातील तुम्हाला आणि कलर कॉम्बिनेशन खरंच गजब आहे. तुम्ही जर का साडी घेण्याचा विचार असाल तर एकदम नक्की भेट द्या. बघू शकता तुम्ही, सुंदर अशी साडी. तर ऑल ओव्हर मधली साडी तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघू शकता, पण तुम्ही समोर येऊन फील घ्या साडीला. साडी म्हणजे साडी अप्रतिम अशी डिझाईन आहे आणि प्रत्येक साडीमध्ये एक तिचा वेगळा युनिकनेस लपलेला आहे. काही साड्या थोड्या वेटेड आहे, काही साड्या एकदम नॉर्मल आहे, काही एकदम लाईट वेट आहे. कारण की काहींची डिझाईन खूप हेवी आहे, काहींची लाईट लाईट पण सुंदर अशी दिसते, काही सिम्पल स्वीट आहे. आणि ब्लाऊज पीस तर आपला सिम्पलमध्ये आहे, कारण की पूर्ण साडीला डिझाईन दिली आहे. तुम्ही ही साडी समक्ष येऊन बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की साडीचं लुक कसं दिसेल आणि अंगावर टाकल्यानंतर अजून मजा येईल. आणि याच्यात कलर कॉम्बिनेशन पण भरपूर आहे. असं नाही ऑल ओव्हर म्हणून जरीचंच आणि सिल्वरच मिळेल, तुम्हाला भरपूर कलर कॉम्बिनेशन मिळून जाईल. ही साडी समक्ष बघितल्यानंतर मनातून पहिला आवाज येतो, वाव किती सुंदर आहे साडी. कशी आहे कमेंट नक्की करा आणि कलर कॉम्बिनेशनही कसं आहे. तर शिवशाही पैठणी ठाणे ब्रँचला नक्की भेट द्या. सगळीकडे जा, दादरमध्ये पण आपलं शॉप आहे, कल्याणमध्ये, वाशीमध्ये, पुण्यामध्ये, कराडमध्ये, परभणीमध्ये, संगमनेर, नारायणगाव, अख्ख्या महाराष्ट्रात आपलं शॉप आहे. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. युनिक युनिक प्रकारच्या साड्या एक बघा, सुंदर अशी लयच गजब अशी डिझाईन आहे. मी शब्द सांगणं जेवढं सांगतील तेवढं प्रयत्न करतोय, पण हे साड्या तुम्ही समक्ष बघितल्याशिवाय तुम्हाला त्याचा ओरिजिनल लुक कळणार नाही. साडी बघा तुम्ही, खूप छान अशी. तुम्हाला कुठली डिझाईन, कुठला कलर कॉम्बिनेशन चांगला वाटला कमेंट नक्की करा आणि साडी कशी वाटली ते पण सांगा. आणि राम मारुती रोड ठाणे या शाखेला नक्की भेट द्या. खूप खूप धन्यवाद.